तर भाजप खासदार अशोक चव्हाण आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्यात चांगलीच जुंपली. बाप एका पक्षात आणि पोरगी दुसऱ्या पक्षात असा नवा पॅटर्न सुरू झाल्याची टीका अशोक चव्हाणांनी केली होती. त्यावर आता चिखलीकरांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. जिवंत असेपर्यंत अशोक चव्हाणांना भाजप कळली तरी खूप झालं असा टोला त्यांनी लगावलाय.
आता हल्ली नवीन पॅटर्न झाला आहे राजकारणात, तुमच्यापासून सुरुवात इकडून लोह्यापासून आहे. बाप एका पक्षामध्ये, पोरगी दुसऱ्या पक्षामध्ये, अजून तिसऱ्या पक्षामध्ये, म्हणजे पाच पक्षात पाच माणसं. मला काही कळलं नाही मग कसं करतात हे. हाणून पाडा, आम्ही बिलकुल साथ देणार नाही. जाहीरपणे सांगतो, कोणी पाच पाच पक्षात पाच माणसं ठेवली असतील अशा पद्धतीने राजकारण आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये खपवून घेणार नाही. हा व्हिडिओ काढा आणि त्यांना दाखवा मी काय बोललोय.
भारतीय जनता पक्षाची निर्णय घ्यायची पद्धत फार वेगळी आहे. आणखी अशोक चव्हाणला ते जिवंत असेपर्यंत कळलं तरी खूप झालं. त्यांच्या मुलीसाठी जे जसं चोरून पक्षात आले किंवा इतर कारणामुळे आले, मी अनेक वेळेस सांगितलं की अशोक चव्हाणांनी खुलासा करावा, त्यांना भाजपमध्ये काय यावं लागलं, काँग्रेसने त्यांना काय कमी केलं होतं. असं असतानाही काँग्रेसला बैमान होऊन एका भीतीपोटी ते भारतीय जनता पक्षात आले. त्यांनी मला बाळकडू पाजवायची गरज नाही.